हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्या की त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छोटा अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तयार वाटण आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी पाहू शकता वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला 2 बटाटे उकडून घेतले होते मी. मोठ्या साईजचे बटाटे मी वापरलेले आहेत. तर आपल्याला 2 बटाटे उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला छोटी किसणी असेल त्याने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा मॅश करून घेऊ नका, शक्यतो हा बटाटा किसणीने किसूनच घ्या. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे किसणीने किसून घेते. आज आपण बटाट्यापासून भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचा आहे. तर इथे मी एक बटाटा किसून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी दुसरासुद्धा बटाटा किसून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी झटपट होते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा बटाटे किसून घेतलेले आहे. तर बटाटे किसल्यानंतर आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी रवा घालायचा आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. तर त्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता, तर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी बेसन पीठ वापरलेलं आहे. तर रवा आणि बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला छोटा चमचा अर्धा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त लगेच पाणी घालू नका, नाही तर गाठी होतील. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मी आपल्या चॅनलवर मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी म्हणा खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर चला, अजूनपर्यंत मी तुम्हाला रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. तर आज आपण बटाट्यापासून पराठा म्हणा किंवा बटाट्याचे डोसे म्हणा, तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल मला लगेच कमेंट करून सांगा. तर इथे मला हे थोडंसं पीठ घट्ट वाटते म्हणून मी परत पाणी घातलेलं आहे आणि सरसरीत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच कशा पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप जास्त दाटसर नाही आहे किंवा खूप जास्त सैलसरसुद्धा हे पीठ तयार केलेलं नाही आहे मी, अगदी मीडियममध्ये पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर पीठ व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहे. तीळ घातले की परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 10 मिनिटं ठेवलं तरी चालेल, म्हणजे रवा अगदी व्यवस्थित फुगतो. तर इथे मी 5 मिनिटासाठी साईडला ठेवलं होतं. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तर इथे मी तव्याला तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर आपल्याला हे 2 पळ्या मिश्रण तव्यावरती घालायचं आहे आणि आपल्याला पळीच्या मदतीने थोडंसं पांगून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करू नका किंवा खूप जास्त जाडसुद्धा करू नका, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर पीठ पांगवल्यानंतर आपल्याला बारीक गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर करू नका, गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे. तर तुम्ही ते पाहू शकता वरची साईड आहे ती अगदी व्यवस्थित कोरडी झालेली आहे. मगच आपल्याला हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. पलटी केल्यानंतर दुसरी साईडसुद्धा मस्त आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. अगदी झटपट हा तयार नाश्ता होतो. आपल्याला हा पराठा लाटायचा नाही किंवा काहीसुद्धा करायचं नाही आहे. अगदी पीठ हे मिक्स करायचं आणि तव्यावरती घालायचं, अगदी झटपट तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही दुसरीसुद्धा साईड छान भाजलेली आहे. तर एक पराठा मी काढून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरासुद्धा करून दाखवते तुम्हाला. अगदी खायला खरंच टेस्टी लागतात, एकदा नक्कीच करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. मुलं तर खरंच आवडीने खातील. तर दुसरासुद्धा केल्यानंतर वरची साईड आपल्याला पण कोरडी होऊन द्यायची, मगच पलटी करायचं, म्हणजे तुटणार नाही. तर एक साईड भाजल्यानंतर आपल्याला दुसरी साईडसुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा साईड मस्त अशी भाजलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही दुसरासुद्धा पराठा भाजलेला आहे, तर तोसुद्धा मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपण तिसरासुद्धा पराठा करून घेणार आहोत. प्रत्येक आयांना वाटतं की मुलांच्या टिफिनमध्ये काहीतरी वेगळं दिलं की मुलंसुद्धा खरंच आवडीने खातात. नेहमीचीच पोळी भाजी खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात, मग असं काहीतरी दिलं तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे पाहू शकता तिसरासुद्धा पराठा केल्यानंतर वरची साईड अगदी कोरडी झालेली आहे. तर आपण हा सुद्धा पराठा पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त अगदी भाजून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही दुसरीसुद्धा साईड मस्त अशी भाजलेली आहे. तर हा सुद्धा पराठा मी काढून घेते. तर इथे पाहू शकता आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही मेयोनीज संग किंवा टोमॅटो केचप संग किंवा तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.